अशोक केरबा सोनले, वार्ड क्रमांक 11 अ, अनुसूचित जाती. मी या प्रभागात ShivSena शिंदे गटाकडून निवडणूक लढविली आहे. माझे निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण. मी ह्या प्रभागात पहिल्यांदाच उभारलेलो आहे आणि या प्रभागाचा विकास आणि काही प्रश्न शिक्षणाचे असतील, परत गटारीचे हेजे तेजे, परत तुमचे समाजाचे काहीतरी आमचे मातंग समाज रस्त्याचे असतील, आमचे शासकीय जमिनीत ज्यांनी ज्यांनी मागासवर्गीय लोकांनी घरं बांधलेले आहेत त्यांच्या नियमितीकरणाचा प्रश्न असेल, हे सर्व सोडवण्यासाठी मी ह्या निवडणुकीला उभा आहे. खासदार मंडलिक साहेबांचा आम्हाला आशीर्वाद आहेत, संजयदादांचा आशीर्वाद आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहेत. त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढत आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.